तरुणांना रोजगार मिळावा म्हणून कोणतेही राजकारण न येऊ देता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मानलेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विरोधी पक्षनेते अजितदादा पवार यांचे आभार.
जय शिवराय. राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी समाज माध्यमातून ट्विट केलेलं आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे त्यांनी आभार मानलेले आहेत आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील रांजणगाव येथे इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर हे मिळाल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्याबद्दल मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे आभार मानतो, देवेंद्रजी फडणवीस यांचं अभिनंदन करतो. कारण विशेषतः वेदांता फॉक्सकॉन असेल, त्यानंतर सॅफ्रन असेल, मेगा बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, असे अनेक प्रकल्प महाराष्ट्रातून निघून जात असताना एक प्रकल्प हा येतोय ज्यातून तरुणांना रोजगार मिळण्याची संधी उपलब्ध होते. त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि दिनांक बारा जून दोन हजार बावीस रोजी तत्कालीन उद्योगमंत्री सुभाषजी देसाई यांनी याच प्रकल्पाचं सूतोवाच केलं होतं. माझी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की लवकरात लवकर या प्रकल्पाला मूर्त स्वरूप येईल यासाठी आपण पाठपुरावा करावा, कारण आपल्याकडून अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा आपण जरूर पूर्ण कराल असा विश्वास आहे. त्याचबरोबर माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ज्या पद्धतीनं या संपूर्ण भागातील पायाभूत सुविधा, मग Pune Nashik semi high speed railway असो किंवा वाघोली ते शिरूर हा अठरा लेनचा फ्लायओव्हर असो, अशा पायाभूत सुविधांसाठी जो पाठपुरावा केला तर तोही आपण कराल, जेणेकरून या उद्योगधंद्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल. माननीय देवेंद्रजी, आपल्याकडून नक्कीच अपेक्षा आहेत आणि आपण त्या पूर्ण कराल. यात कोणतंही राजकारण येऊ न देता तरुणांना रोजगार मिळावा या दृष्टीनं आपण पावलं उचलाल हीच अपेक्षा. धन्यवाद.